नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकवर्ग हो, आपण रयत शिक्षण संस्थेचे MODERN SCHOOL VASHI येथील शाळा अर्थातच MODERN SCHOOL VASHI येथील KG सेक्शनची व्हिडिओ पाहत आहोत. आपल्या पाल्याला उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी मॉडर्न स्कूलचा सदैव प्रयत्न असतो बरं का. विद्यार्थ्याला ज्युनियर KG किंवा सिनियर KGमध्ये शिकत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. भिंतीवर चित्रे पाहत असालच तुम्ही. शिकण्याची आवड निर्माणच व्हावी त्यासाठी कक्ष कशा प्रकारे सजवलाय पहा. आणि विशेष सांगायचं म्हणजे नक्कीच या ठिकाणी लहान विद्यार्थी आला की त्याला शिक्षण घेण्याचा आनंद मिळेलच. वेगवेगळ्या प्रकारचे थॉट आणि सण साजरे केले जातात आणि त्यांच्या प्रतिकृती, सणाच्या आकर्षक प्रतिकृती आपल्याला इथं बोर्डवर पाहायला मिळतात. KG section ते इयत्ता 12वी इंग्रजी माध्यमाचं उत्तम दर्जाचं शिक्षण आपल्याला MODERN SCHOOL VASHI sector 7मध्ये मिळतं. आणि दुसरीकडे मराठी माध्यमाचं सुद्धा तशाच प्रकारे KG section ते 12वीपर्यंत इतर संस्थांपेक्षा ना कमी फी घेऊन ही संस्था शिक्षण देत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांची रयत शिक्षण संस्थेची ही शाळा गोरगरिबांच्या शिक्षणासाठी उत्तम आणि वैशिष्ट्यपूर्ण शिक्षण देण्याचा दर्जा या शाळेमध्ये दिला आहेच. मग आपण सर्व पाल्यांनी आपल्या पाल्याला घेऊन नक्कीच या शाळेमध्ये प्रवेश घ्याच. MODERN SCHOOL VASHI सेक्टर 7 येथील ही शाळा आपलं सदैव हार्दिक स्वागत करीत आहे. पहा, आपल्याला पाहायला मिळतात प्रत्येक वर्ग सजवलेला आहे. आणि वैचारिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर शैक्षणिक दर्जा ज्या ज्या महान रत्नांनी दिला आहे त्या मग साने गुरुजी असतील, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन सर असतील, यांच्या प्रतिमा इथं आपल्याला पाहायला मिळतात. वर्गामध्ये प्रवेश केल्यानंतर अनेक रंगबिरंगी चित्र आपल्याला भिंतीवर, कपाटांवर, आकर्षक इंग्रजी नावे, वेगवेगळ्या प्रकारच्या इंग्रजी शब्दांचं चित्रमय इथं प्रतिकृती पाहायला मिळते. विद्यार्थी वर्गात आला की आनंदाने शिक्षण घेणारच. चला तर आपण आपल्या पाल्याला घेऊनच या आणि इथं त्याला शिक्षण देऊया.
पहा, पुढे आपल्याला चित्र पाहायला मिळते. प्रत्येक वर्गामध्ये गेलात की भिंतीवरील हे अनेक रंगीबेरंगी, मग ABCD असेल, अ आ इ ई उ ऊ असेल किंवा खेळांचे प्रकार आहेत, प्राण्यांचे प्रकार आहेत, निसर्ग सौंदर्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतात किंवा एखाद्या प्राण्यांचे अवयवे किंवा खेळाची गंमत यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. बघा, पुढे पुढे आपण पाहत राहूया. या वेगवेगळ्या प्रतीच्या आपल्याला कागदाच्या कागद, कापड याने बनवलेले हे आकर्षक वर्गाच्या बाहेर अशा प्रकारे संरक्षणासाठी सुद्धा डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली सरांचा फोटो आपण पाहतोय. विविध वैशिष्ट्यपूर्ण सुविचार सुद्धा पाहायला मिळतात. माशांची गंमत आपल्याला लहान मुलांना दाखवण्यासाठी बाहेरच फिश टँक लावलेले आहेत, मोठे मासे सुद्धा आहेत. पाहत राहूया. प्रत्येकाचा वाढदिवस आणि या वाढदिवसाची तारीख या पेजेवरती लिहिली जाईल. गोरगरिबांच्या मुलांना मुलींना उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याची एकमेव शाळा MODERN SCHOOL आहे.
रयत शिक्षण संस्थेचे बीज रोवले कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आणि हे रोपटे आज विशाल वृक्ष, वटवृक्षासारखा शैक्षणिक वृक्ष आपल्याला पाहायला मिळतो अनेक ठिकाणी. सेक्टर 7 नवी मुंबई वाशी येथे सुद्धा आपल्याला मॉडर्न स्कूल उत्तम दर्जाचं शिक्षण देत आहे. KG सेक्शनचे ॲडमिशन सुरू आहेत. अशा प्रकारचे उत्तम दर्जाची खेळणेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. गंमत जम्मत विद्यार्थ्यांना, लहान मुलांना गंमत जम्मत करण्याला सुद्धा पाहायला मिळेल. धन्यवाद.